नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत मोदक बनवण्याची स्पर्धा सुरू असते आणि स्पर्धेचं सूत्रसंचालन करत असतो चैतन्य. चैतन्य खूप छान सूत्रसंचालन करत असतो. तर किचनमध्ये कल्पना, प्रतिमा, sayali आणि प्रिया उभे असतात आणि स्पर्धेमध्ये हे चार स्पर्धक असतात. चैतन्य म्हणतो की तर आज या घरामध्ये सुभेदारांच्या घरात रंगणार आहे एक सामना आणि आज या सामन्यामध्ये आपण बघणार आहोत मोदक बनवण्याची स्पर्धा. सर्वजण टाळ्या वाजवतात. चैतन्य पुढे म्हणतो आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत तीन गुणी कलाकार, सॉरी, आणि या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत तीन गुणी स्पर्धक आणि एक तन्वी. आता असं म्हटल्यानंतर प्रियाचा चेहरा अगदी बघण्यासारखा झालेला असतो आणि सगळेजण आता हसायला लागतात. तर चैतन्य पुढे आता प्रत्येक स्पर्धकाची एक वेगळी ओळख करून देत असतो. चैतन्य म्हणतो की स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत सुगरण sayali वहिनी. सर्वजण टाळ्या वाजवतात. दुसऱ्या म्हणजे पाककलेत पारंगत असणाऱ्या प्रतिमा आत्या. पुन्हा सर्वजण टाळ्या वाजवतात. पुढे कल्पनाची ओळख तो अशी करून देतो, स्वयंपाकात कल्पक असलेल्या कल्पना मावशी. आणि शेवटची स्पर्धक म्हणजे टेन्शनमध्ये असलेली तन्वी. आता पुन्हा एकदा सर्वजण हसू लागतात. चैतन्य तन्वीची सारखीच मजाक घेत असतो. आणि मग चैतन्य आता सर्वांना सांगतो की आपण स्पर्धेला आता सुरुवात करूया. स्पर्धेला सुरुवात आता झालेली असते. चौघीही किचनमध्ये असतात आणि मोदक बनवत असतात. नमस्कार मंडळी, आजचा प्रश्न तुमच्या सर्वांसाठी असा आहे की ठरलं तर मग ही मालिका तुमची आवडती मालिका का आहे आणि तुम्हाला ही मालिका बघायला का आवडते, यामागचं कारण तुम्हाला सांगायचं आहे. त्यामुळे लगेचच कमेंट करून तुम्हाला ही मालिका का आवडते आम्हाला सांगा आणि तुमच्या सगळ्या उत्तरांना आम्ही नक्की रिप्लाय करू. धन्यवाद. जे ते आता मोदक बनवायला लागलेले असतं. तर आता ह्या तिघींना मोदकाची रेसिपी माहीत असते, परंतु आपल्या प्रियाला मात्र मोदक बनवताच येत नसतं. परंतु asmita शी डील करून तिने asmita शी बोलणं केलेलं असतं की जेव्हा ती मोदक बनवेल तेव्हा तू तुझ्या मोबाईलमध्ये इंटरनेटवरील एखादा मोदकाच्या रेसिपीचा व्हिडिओ लावायचा आणि एअरपॉड्स मी कानात कनेक्ट करून आपण ब्लूटूथच्या माध्यमातून तो व्हिडिओ माझ्यापर्यंत पोहोचेल आणि काय कृती करायची हे मला समजेल. याने तिचा एक कान हा केसाने झाकलेला असतो, त्यामुळे प्रियावर कोणाला डाऊट होत नसतो. तर प्रियाला आवाज येत असतो त्यातून की 3 कप पिठामध्ये 3 कप पाणी घालायचंय आणि त्यामध्ये चमचाभर तेल किंवा तूप घालायचंय. पाणी चांगलं तापल्याशिवाय त्यात पीठ घालू नका, नाहीतर उकड ही कडक होऊ शकते. प्रियाचं काम चालू असतं, जसं तिला ऑडिओ ऐकायला येत असतो त्याप्रमाणे ती कृती करत असते. तर इकडे arjun म्हणतो की चला तर मग आज आपण बघूयात की यांना खरंच मोदक बनवता येतात की नाही. कल्पना म्हणते की अरे वा, म्हणजे आम्हाला मोदक बनवता येतात की नाही हे तुम्ही बघणार. तर अश्विन म्हणतो की आणि जर तुम्ही त्याच्यामध्ये एक्स्ट्रा स्पीड लावलं ना तुमचं, तर तुम्हाला एक्स्ट्रा मार्क्स सुद्धा मिळतील, कारण काय माहिती आम्हाला खूप भूक लागली आहे. प्रताप म्हणतो की यार मला खूप भूक लागली आहे, पटकन काहीतरी मोदक बनवा ना, मला पोटात आता कावळे कोकायला लागलेत. तेव्हा पूर्णाजी म्हणते की प्रताप आता तूही मुलांसारखं वागायला लागलास का, अरे काय लहान मुलांसारखं करतोय. प्रताप म्हणतो की खरंच पूर्णाई मला खूप भूक लागली अगं. मात्र घरातील पुरुष लोकांना खूपच भूक लागलेली असते आणि त्याचवेळी arjunचं लक्ष हे वाटीत ठेवलेल्या काजू बदामकडे जातं. आता त्यांना ते काजू बदाम लंपास करायचे असतात, म्हणजेच खायचे असतात, परंतु जायचं कसं तिथपर्यंत हा मोठा प्रश्न असतो. म्हणूनच आता पर्यवेक्षक म्हणून arjun, अश्विन आणि प्रताप तिघही आता किचनमध्ये जातात आणि किचनमध्ये पर्यवेक्षणासाठी गेलेले असतात, परंतु त्यांचा मेन प्लॅन तर दुसराच असतो. arjun जवळ आल्यामुळे प्रिया लगेचच तिच्या कानावरचे केस जरा व्यवस्थित करते, कारण arjunला डाऊट येऊ नये की आतमधून तिने इयरपॉड्स लावलेत. प्रताप sayaliला म्हणत असतो की sayali तू उत्तम सुगरण तर आहेसच आणि मला तर वाटतंय की ही स्पर्धा तर तूच जिंकशील. asmita म्हणते की डॅड कधीतरी सुनेऐवजी बायकोचंही कौतुक करा, अहो मम्मा जिंकेल असं काहीतरी म्हणा ना. कल्पना म्हणते की asmita sayali जर जिंकली ना तर मला मनापासून आवडेल. asmita मात्र डोक्यालाच हात लावते. arjun, प्रताप आणि अश्विन एका कारणासाठी किचनमध्ये आलेले असतात, ते म्हणजे त्यांना ती काजू बदामची प्लेट पळवायची असते, परंतु ती पळवायची कशी हा त्यांच्यापुढे मोठा प्रश्न असतो. तेव्हा अश्विन प्रियाकडे बघतो आणि प्रियाला डाऊट येऊ नये म्हणून म्हणत असतो, तन्वी सुद्धा अगदी छान सारण करते हा. नागराज म्हणतो की हो मग शेवटी तन्वी ही प्रतिमा वहिनींचीच मुलगी आहे आणि मला तर वाटतं ही स्पर्धा तर तन्वीच जिंकणार. arjun जेव्हा तन्वीकडे बघतो म्हणजेच प्रियाकडे बघतो तर प्रिया सारण बनवत असते आणि मग arjun मनात विचार करतो की ही तन्वी तर कधी किचनमध्ये जातही नाही, तरी सुद्धा हिला मोदक कसे काय करता येत आहे, इतकं कॉन्सन्ट्रेट करते की आमच्यावर लक्षच देत नाही. आता प्रियाच्या जवळ जी वाटी ठेवलेली असते त्यातून बदाम घेण्याचा arjun प्रयत्न करत असतो, परंतु त्याचवेळी कल्पना म्हणते की asmita अगं तू माझ्याकडनं मोदक नाही शिकलीस, परंतु तुझ्या सासूकडनं तरी शिकायचेत ना, मला तर मोदक पूर्ण आईने शिकवले. तर रविराज म्हणतो की अरे वा, मग पूर्ण आई सुद्धा या स्पर्धेमध्ये स्पर्धक असायला हव्या होत्या. कल्पना म्हणते की या स्पर्धेमध्ये जर पूर्णाईने भाग घेतला असता ना तर ही स्पर्धा 100% पूर्णाई जिंकल्या असत्या. आता अश्विन, arjun आणि प्रतापने चांगलेच बोलण्यामध्ये यांना गुरफटलेलं असतं. मग अश्विन हळूच आता त्या वाटीमध्ये हात घालतो आणि थोडेसे काजू बदाम हातात घेतो. तेवढ्यात कल्पनाचं लक्ष जातं आणि कल्पना म्हणते की अश्विन, अश्विन ते काजू बदाम पहिल्यांदा खाली ठेव, मला मोदकासाठी हवे तर ते. आता जोपर्यंत मोदक होत नाही ना तोपर्यंत तुम्ही बाहेर जा बरं, मोदक होईपर्यंत आतमध्ये कोणी यायचं नाही, नाहीतर तुम्हाला गार्डनमध्ये बसण्याची शिक्षा देईल हा मी. प्रताप म्हणतो की बापरे चक्क धमकी. तेव्हा कल्पना म्हणते की हो.
मग चैतन्य मागून म्हणत असतो, आज तर काहीतरी इथे वेगळंच बघायला मिळतंय. दोन वकील इथे बसलेले असताना तिसरा वकील arjun सुभेदार तिथे चोरी करतोय. सगळे हसायला लागतात. तर रविराज म्हणतो की हॅलो, माझं सगळ्यांकडे लक्ष आहे बरं का. सर्वजण हसत असतात कारण कल्पनाने arjun, प्रताप आणि अश्विनला तिथून काढून दिलेलं असतं. arjun खूप नाराज झालेला असतो. आता प्रतिमाला मात्र फार वाईट वाटतं. मग प्रतिमा arjun चा हात पकडते आणि हळूच तिच्याकडे असलेले काजू बदाम arjun च्या हातावर ठेवते. arjun ला खूप आनंद होतो आणि मग arjun ते काजू बदाम लपवत आता बाहेर आलेला असतो. रविराजने हे सगळं दृश्य बघितलेलं असतं. arjun ला भूक लागली म्हणून प्रतिमाने तिच्यामधले काही काजू बदाम arjun च्या हातावर ठेवले आणि ही प्रतिमा आपलीच आहे आणि खरंच प्रतिमा पहिल्यासारखं वागायला लागली आहे हे बघून रविराजला खूप आनंद होतो आणि रविराज स्वतःशीच हसतो. arjun ने आता हळूहळू प्रतापला आणि अश्विनला आणि चैतन्यला सुद्धा थोडे काजू बदाम दिलेले असतात. चौघही मस्त एन्जॉय करत असतात, काजू बदाम खात असतात आणि त्यावेळी आता काजू बदामची गरज sayali ला असते. मग sayali कल्पनाला म्हणते, आई ती जरा काजू बदामाची वाटी द्याल का, मला आता सारणमध्ये ऍड करायचंय. कल्पना म्हणते की अगं बघ ना, तुझ्या बाजूलाच आहे. जेव्हा sayali ते बघायला जाते तर त्या बाउलमध्ये काजू बदाम नसतातच. ते बघून ती कल्पनाला म्हणते की आई, या तर काजू बदाम नाहीच आहे. मग कल्पना म्हणते की हो, चोर पण जरा जास्तच हुशार झालेत. sayali म्हणते की आई अहो, मला एक गोष्ट कळत नाही की तुम्ही त्यांना अडवलं तरी हे ड्रायफ्रुट्स त्यांच्यापर्यंत कसे काय पोहोचले? रविराज म्हणतो की सांगतो ना, मी सांगतो हे सगळं कोणी केलंय, कारण ह्या तिघा चोरांमध्ये एक चोर सुद्धा अजून सामील आहे असं तो प्रतिमाला म्हणत असतो. प्रतिमा लगेच कान टवकारते. मग रविराजने प्रतिमाचं नाव घेतलेलं असतं तेव्हा प्रतिमा हसायला लागते. मग प्रतिमाचं नाव घेतल्यानंतर बाकीचे सर्वजण सुद्धा हसू लागतात. पूर्णाजी प्रतिमाला म्हणते की प्रतिमा, तू सुद्धा यांच्या गँगमध्ये सामील झालीस का? प्रताप म्हणतो की पूर्णाई, तुला एक गोष्ट आठवते का, arjun लहानपणी चॉकलेटसाठी किती हट्ट करायचा. आपण तर त्याला काही चॉकलेट देत नव्हतो, त्याचे लाड काही पुरवत नव्हतो, पण प्रतिमा मात्र गुपचूप त्याला चॉकलेट द्यायची. पूर्णाजी म्हणते की हो मग आठवते ना, एके दिवशी तर आपण सर्वजण झोपलेलो होतो आणि arjun ला चॉकलेट खायची होती म्हणून तर प्रतिमाने डायरेक्टली त्याला झोपेतून उचललं आणि मग डायरेक्ट फ्रीजवर धाड मारली. प्रतिमा म्हणजे अतिशय खोडकर होती तेव्हा. कल्पना म्हणते की हो, प्रतिमा आता सुद्धा अशीच आहे. सर्वजण हसत असतात, प्रतिमाचं गुणगान गात असतात, प्रतिमाबद्दल बोलत असतात. तर प्रतिमाला त्या काही गोष्टी आठवत नसतात, परंतु सगळ्यांसमोर प्रतिमा खूप एन्जॉय करत असते कारण सर्वजण हसत असतात. प्रतिमा सुद्धा विचार करते की ठीक आहे, मी अशीच असेल आणि त्यामुळे प्रतिमा त्या सगळ्या गोष्टी एन्जॉय करत असते. आता मोदक बनवण्याची स्पर्धा सुरू असताना किचनमध्ये जे ते ज्याचं त्याचं काम करत असतं आणि arjun च्या एक गोष्ट लक्षात येते की ही तन्वी सारखी तिच्या कानाला हात लावतीये आणि asmita कडे बघतीये. asmita च्या आणि तिच्या काहीतरी खाणाखुणा सुरू असतात. आता arjun ला काही कळतच नाही की हे सगळं काय चालू आहे.
arjun विचार करू लागतो की ह्या दोघींचं नक्की काय सुरू आहे, म्हणजे इथे सगळे बाकीचे स्पर्धक त्यांच्या कामामध्ये बिझी आहे आणि ह्या दोघींचा असा काय टाइमपास चाललाय. मग arjun हळूच आता asmita जवळ जातो. asmita च्या मोबाईलमध्ये व्हिडिओ प्ले होत असतो आणि मग arjun चं लक्ष तन्वीकडे जातं. तर तन्वीच्या एका कानामध्ये इयरपॉड्स असतात, ते बघून arjun ला कळतं की अच्छा म्हणजे असा गेम चाललाय तर यांचा. याचा अर्थ अस्मिताईच्या मोबाईलमधून तन्वीच्या कानात डायरेक्ट डायरेक्ट मोदकाची रेसिपी पोहोचते. तर याचा अर्थ आपण हे कसं थांबवू शकतो? अस्मिताईचा फोन जर तन्वीपासून लांब गेला तर तन्वीला ही रेसिपी कळणारच नाही. मग आता arjun asmita जवळ जातो तर asmita घाबरते. asmita त्याला विचारते की काय रे arjun? तेव्हा arjun म्हणतो की अगं अस्मिताई तुझं पार्सल आलंय, अगं दारावर बाहेर आलाय तो डिलिव्हरी बॉय, मला मेसेज आला होता तसा. asmita म्हणते की मला आणि पार्सल, पण मी तर काहीच ऑर्डर केलं नाहीये आणि माझ्या पार्सलचा मेसेज तुझ्या मोबाईलवर कसा काय येईल? तेव्हा arjun तिला सांगत असतो की अगं गणेशोत्सव आहे ना, सो काहीतरी कॉम्पिटिशन होतं आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये मी तुझं नाव दिलं होतं आणि त्यातून तुला काहीतरी गिफ्ट भेटले, फ्री गिफ्ट आहे ते. asmita म्हणते की फ्री गिफ्ट आणि माझ्यासाठी, थांब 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 लगेच जाऊन घेते हा मी. arjun ने तर एवढं asmita ला उल्लू बनवलेलं असतं की पार्सलचा OTP काय आहे हे सुद्धा सांगतो. तो तिला सांगतो की 4202 हा OTP आहे आणि हा OTP नक्की सांगा त्यांना, जा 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 पटकन जा, नाहीतर ते पुन्हा जातील निघून. asmita म्हणते की हो हो पटकन जाते. आणि तर 4202 हा OTP लक्षात राहण्यासाठी तो म्हणतच asmita तिथून निघून जाते. asmita तिचं पार्सल बघण्यासाठी बाहेर गेलेली असते, त्यामुळे आता रेंज येत नसल्यामुळे रेंज येत नसते आणि प्रियाला आता काही ऐकायला येत नसतं. प्रिया आता इकडे तिकडे बघू लागते तर asmita पुढे कुठे तिला दिसतच नाही आणि मग ती विचार करू लागते की ही मूर्ख asmita आता गेली तरी कुठे, हिला मी चांगलं बजावलं होतं की माझ्याजवळ राहा म्हणून, आता मी कसे काय मोदक करायचे बरं, आता मला कसं कळणार पुढची रेसिपी काय आहे, आता मोदक कसे बनवू हे पुढचे मी. प्रियाला आता फार टेन्शन आलेलं असतं. प्रिया इकडे तिकडे बघत असते आणि प्रियाची ही भीती तिच्या तोंडावर arjun ला चांगलीच दिसत असते. arjun ला कळलेलं असतं की आता प्रियाचा चांगलाच बँड वाजणार आहे आणि आता तिला काय रेसिपी तिच्या कानात ऐकू येणार नाही, त्यामुळे प्रियाला जसे मोदक येतात ना तसेच ती बनवणार. तर आता मोदकाच्या सारणाची सगळी तयारी झालेली असते. लास्टला आता मोदक बनवायचे असतात. चौघीही किचनमध्ये मोदक बनवत असतात. सगळ्यांचे हात अगदी भराभर भराभर सुरू असतात, परंतु प्रिया मात्र याच्या त्याच्याकडेच बघत असते, याचे त्याचे मोदक बघत असते, कारण प्रियाचं कनेक्शन सगळं तुटलेलं असतं. प्रियाला काय आता मोदकाची रेसिपी पुढची माहीतच नसते कसे बनवायचे मोदक, त्यामुळे प्रिया फार अस्वस्थ असते, टेन्शनमध्ये असते आणि याचे त्याचे मोदक बघून करण्याचा प्रयत्न करत असते. तर sayali ने अतिशय छान अशी उकड काढलेली असते मोदकांची. ते बघून प्रताप sayali ला म्हणतो की sayali तू किती छान उकड काढली आहे ग मोदकांची. आणि खरं तर मोदकाची छान उकड काढणं हे सुद्धा एका सुगरणीचं लक्षण आहे आणि शेवटी तू तर एक चांगली सुगरण आहेसच की.
sayali म्हणते की बाबा, मला माहिती आहे की तुमच्याकडनं मला 100% गुण मिळणार आहे. सर्वजण हसू लागतात. तर प्रियाची उकड मात्र पूर्णपणे फसलेली असते, कारण तिने जास्तीचं पाणी त्यामध्ये ओतून ठेवलेलं असतं, त्यामुळे मोदक वळायचे सोडून तिच्या हाताला जास्त चिकटत असतात. बघून प्रताप प्रियाला म्हणत असतो की अगं तन्वी, हे काय आहे आणि अशी काय उकड काढली आहेस तू? अगं मी आत्ताच तर म्हटलं की चांगली उकड काढणं हे एका सुगरणीचं लक्षण आहे, ते तुझ्यावरून चांगलं दिसतंय. तेव्हा सर्वजण हसू लागतात. तर अश्विन आता प्रियाचा मजाक उडवत तिला म्हणत असतो की त्यामध्ये पीठ जास्त झालंय की पाणी जास्त झालंय? तेव्हा चैतन्य आता जोक मारत मध्येच म्हणतो की दोन्हीही कमी झालंय, त्यात कॉन्फिडन्सच जास्त झालाय. सगळेजण आता प्रियाला हसू लागतात. तर प्रियाला काय करावं ते कळतच नसतं, कारण उकड सगळी तिच्या हाताला चिकटत असते आणि मोदक काही तिच्याकडनं वळला जात नसतो. तर आता asmita तिथे येते आणि arjunला मारते आणि म्हणते की काय रे, कोणीच आलं नाहीये बाहेर आणि काय म्हटलं मला की पार्सल आलंय तुझं म्हणून, कुठलं मला फ्री गिफ्ट वगैरे आलेलं नाहीये, उगाचच माझी धावपळ केलीस तू. arjun म्हणतो की काय अस्मिताई, तुला पार्सल नाही आलं का बाहेर? अगं मला तसा मेसेज आलाय, मग मला मेसेज कोणी पाठवला असेल तो? जाऊ दे ग अस्मिताई, काय फरक पडतो तसा पण, त्या निमित्ताने तुझं वर्कआउट तरी झालं थोडंसं. मग काय अजून आता 5-10 मोदक खाण्यासाठी तू मोकळी झालीस की. मग asmita पुन्हा एका त्या खांबाजवळ म्हणजे तिच्या जागेवर जाऊन उभी राहते आणि मग तिचं प्रियाकडे लक्ष जातं आणि तिला समजतं की अरे देवा, माझ्यावर प्रिया डिपेंड होती, माझा व्हिडिओ प्रियाला ऐकू जाणार होता, आता मी बाहेर गेली असेल आणि प्रियाने काहीच ऐकलेलं नसेल, याचा अर्थ प्रियाची रेसिपी पूर्णपणे फसलेली असेल. asmita प्रियाकडे बघू लागते, प्रिया अस्मिताकडे बघत असते आणि तिला इशारा करत असते की काय केलंस तू हे, कुठे गेली होतीस तू, बघ आता माझे मोदक कसे झाले ते. तेव्हा asmita तिला म्हणते की सॉरी प्रिया, सॉरी प्रिया, असं ती खानाखुणा करून तिला सांगत असते. arjun मात्र या सगळ्या गोष्टीची मज्जा घेत असतो, कारण त्याचा खरा मास्टर माइंड तर arjunच असतो. तर प्रियाची उकडच फसलेली असते, कारण तिचे मोदक काही बनत नसतात, त्यात पाणी जास्त झालेलं असतं. तर रविराज प्रियाला म्हणत असतो की अगं तन्वी, अशा उकडीची तू कशी काय मोदक बनवणार आहे, आणि अगं तुझं पीठही आता संपलंय, काय करणार आहेस तू? तेव्हा sayali आता तिच्याकडे असलेलं पीठ प्रियाला देते आणि प्रियाला म्हणते की प्रिया, हे घे पीठ आणि कर सुरुवात मोदक बनवायला. मग sayali आता तिच्याकडे उरलेलं एक्स्ट्राचं पीठ प्रियाला देऊन टाकते आणि मग तेव्हा कुठेतरी प्रिया त्यामध्ये एक्स्ट्राचं पीठ टाकून आता ती उकड चांगली मळून घेते आणि मग कुठेतरी मोदक बनवायला सुरुवात करते. तर आता चौघींचेही मोदक बनवून झालेले असतात आणि आता रिझल्ट थोड्याच वेळेत डिक्लेअर होणार असतो. सर्वजण आता डायनिंग टेबलच्या भोवती जमा झालेले असतात, चारही स्पर्धक तिथे उभे असतात आणि त्यांचे मोदक सुद्धा टेबलवर ठेवलेले असतात. चैतन्य म्हणतो की आता सगळ्यांनी बनवलेले मोदक इथे आलेत.
आणि सगळे स्पर्धक सुद्धा इथेच आहे, त्यामुळे मी पर्यवेक्षकांना विनंती करतो की त्यांनी मोदक खाऊन स्पर्धेचा रिझल्ट डिक्लेअर करावा. रविराज सगळ्यात पहिल्यांदा प्रियाला म्हणतो की बरं मिस तन्वी किल्लेदार, आता तुम्ही मला तुमचे मोदक दाखवा. प्रिया तर ऑलरेडी खूप घाबरलेली असते आणि मोदकावरचं झाकण काढण्यासाठी सुद्धा तिला भीती वाटत असते. आता जेव्हा प्रिया मोदकावरचं झाकण बाहेर काढते आणि मोदक हातात घेते तेव्हा त्या मोदकाचा शेप बघून सगळे आता प्रियाकडे बघू लागतात. पूर्ण आजी तर तोंडच वाकडं करते. प्रियाने अतिशय ओबडधोबड असे मोदक बनवलेले असतात, ज्याला आपण मोदक म्हणूच शकत नाही आणि मग त्यामुळे सर्वजण हसत असतात. बाकीचे सर्वजण म्हणजेच arjun, चैतन्य आणि अश्विन मात्र प्रियाची खूपच मजा घेत असतात. आता ते मोदक बघून arjun म्हणतो की हे खरंच मोदक आहेत का? तर रविराज म्हणतो की तन्वी, अगं तुला मोदक बनवायला सांगितले होते आणि तू हे लाडवासारखं काय बनवलंय? आता हे ऐकल्यावर बाकीचे सर्वजण मात्र खूप हसतात. अश्विन म्हणतो की अरे काका, आजकाल ना तर काहीही ट्रेंडिंग असू शकतं, म्हणजे बघ हे लाडवासारखे दिसणारे मोदक सुद्धा ट्रेंडिंग असू शकतात. बाकीचे सर्वजण मात्र प्रियाला फार हसत असतात आणि तिचा फारच मजाक उडवत असतात. तेव्हा नागराज म्हणतो की असू द्या असू द्या, पुढे कल्पना वहिनी आता तुम्ही तुमचे मोदक दाखवा. मग चैतन्य म्हणतो की आता मी कल्पना मावशींना विनंती करतो की त्यांनी बनवलेले मोदक आता त्यांनी सादर करावेत. मग कल्पना आता तिने जे मोदक बनवलेले असतात ते मोदक सगळ्यांना दाखवते. ते बघून सर्वजण टाळ्या वाजवतात आणि मग सगळेजण आता कल्पनाचं कौतुक करतात. तर प्रताप म्हणत असतो की अरे वा वा वा, माझी बायको तर सुगरणच आहे, मला माहिती आहे, माझी बायको सुगरण आहे म्हणून तर माझं वजन महिन्याला वाढतंय. asmita म्हणते की मला आता ह्या मोदकांची चव घेणं अलाउड आहे का, म्हणजे मी एक मोदक खाते ना मम्माने बनवलेला. तर पूर्णाजी म्हणते की नाही, अजिबात अलाउड नाहीये, जोपर्यंत गणपती बाप्पाला प्रसाद दाखवत नाही तोपर्यंत मोदक भेटणार नाही. arjun म्हणतो की पण मला माहिती आहे पूर्णाजी, माझ्या मम्माने बनवलेले मोदक तिच्यासारखे स्वीट असतील. तर रविराज आता अर्जुनच्या कानामध्ये अर्जुनला सांगतो की arjun, तू फक्त प्रतिमाला एकटीला मोदक दाखवायला सांगू नकोस, कारण जर एकटीला सांगितलं तर प्रतिमा पुन्हा एकदा गांगारून जाईल. त्यापेक्षा एक काम कर, प्रतिमाला आणि sayali ला दोघींनाही एकाच वेळी त्यांचे मोदक दाखवायला सांग. तर आता चैतन्य पुढे बोलणारच असतो. arjun म्हणतो की थांब चैतन्य. आणि मग arjun आता अनाउन्समेंट करत असतो. arjun म्हणतो की आता शेवटचे 2 कंटेस्टंट उरलेत, मिसेस sayali सुभेदार आणि मिसेस प्रतिमा किल्लेदार. आता मी तुम्हा दोघींनाही विनंती करतो की तुम्ही जे मोदक बनवले ते तुम्ही दोघींनीही एकत्र दाखवावेत. प्रतिमा आणि sayali दोघीही एकमेकींकडे बघून हसत असतात आणि दोघीही आता त्यांचे मोदक दाखवणार असतात. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे.
तर आता sayali आणि प्रतिमा दोघीही त्यांचे मोदक दाखवतात सगळ्यांना, तेव्हा ते दोन्हीही मोदक अगदी सारखे असतात. म्हणजे दोघींनीही सारखे सारखेच मोदक बनवलेले असतात, जणू काही की एकीनेच बनवलेत. त्या दोघींचे मोदक बघून बाकीचे सर्वजण थक्क झालेले असतात. तर पूर्णाजी म्हणते की खरंच दोघींचे मोदक किती सारखे आहे, असं वाटतं की आईप्रमाणेच मुलगी मोदक बनवायला शिकली आहे. आणि मग पूर्णाजी आता विनर घोषित करते आणि सांगते की प्रतिमा आणि sayali ह्या दोघीच विजेत्या आहेत. प्रिया ही arjunच्या रूममध्ये आलेली असते, तेव्हा arjun आणि प्रियाचं बोलणं सुरू असतं. arjun प्रियाला विचारतो की काय ग तन्वी, जेव्हा तू आश्रमामध्ये होती तेव्हा तुझ्या सगळ्या गोष्टी तू कोणाला शेअर करायचीस? विलास काकांबरोबर तू गोष्टी शेअर करायची का? आता मात्र प्रियाला प्रचंड टेन्शन आलेलं असतं, कारण arjun आता तिला खोदून खोदून विचारायला लागलेला असतो आणि प्रियालाही मोठा प्रश्न पडतो की arjun मला अचानक हा प्रश्न का विचारतोय, म्हणजे विलास काकांचा विषय याने का काढला? जर याची खरंच माझ्यासोबत मैत्री असती, याचं खरंच माझ्यावर प्रेम आहे की हा माझ्यासोबत फक्त प्रेमाचं नाटक करतोय, याचा मोटिव्ह काहीतरी दुसरा आहे का? प्रियाच्या मनात असे असंख्य प्रश्न येत असतात. प्रिया arjunला काहीच उत्तर देत नाही, कारण ती प्रचंड घाबरलेली असते. आणि त्याचवेळी प्रियाला कॉल येत असतो. तर arjun प्रियाला म्हणतो की थांब, मी आणतो तुझा मोबाईल. प्रिया तर अजून घाबरलेली असते की आता कोणाचा फोन आहे आणि कोणाचा नाही माहीत नसतं प्रियाला. आणि arjun प्रियाचा फोन घेण्यासाठी चाललेला असतो. तर मित्रांनो, इथेच मालिकेमध्ये खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, तो म्हणजे प्रियाला आलेला कॉल हा महिपतचा असतो आणि महिपतचं नाव आता त्या मोबाईलवर दिसत असतं आणि arjun नेमकं ते कॉलवरचं नाव वाचतो आणि त्याला धक्काच बसतो की महिपतचा कॉल प्रियाला कसा काय येतोय. arjunला आता खूप सारे प्रश्न पडलेले असतात. तर तो महिपतचा आलेला कॉल बघून प्रिया तर मात्र प्रचंड घाबरलेली असते. आता आपलं काही खरं नाही, आता आपलं भांडं फुटलं जाणार या गोष्टीची गॅरंटी आता प्रियाला आलेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की arjunला तर आता समजलंय की प्रियाला महिपतचा कॉल आलाय, तर या गोष्टीतून पुढे काय होईल? arjunला समजेल का की प्रिया ही महिपत आणि साक्षी यांच्यासोबत कनेक्टेड आहे आणि सुभेदार कुटुंबाला त्रास देण्यामध्ये प्रिया सुद्धा सामील आहे? या गोष्टीचा खुलासा arjunला होईल का? की अजून दुसरी गोष्ट arjunला समजेल की या सगळ्या गोष्टीचा फायदा करून पुन्हा एकदा प्रिया पूर्ण सुभेदार कुटुंबाला आणि किल्लेदार कुटुंबाला उल्लू बनवणार, हे आपल्याला येणाऱ्या काही भागांमध्ये बघायला मिळेलच. तोपर्यंत मित्रांनो, जर अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले व्हिडिओ जितके लोक बघतात त्यापैकी फक्त 2% लोक आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर आपला व्हिडिओ तुम्ही आता बघत असाल आणि अजूनही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, कारण बेल आयकॉनवर क्लिक केल्यानंतरच आम्ही कधी व्हिडिओ अपलोड केला हे तुम्हाला समजणार आहे.